नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल rajcorner cooking guidesमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अख्ख्या मुगापासून डोसा रेसिपी. ही रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे. हिला काही जास्त वेळ लागत नाही बनवण्यासाठी. हिला फक्त एक धुवून 4 तास फक्त पाण्यामध्ये भिजू घालायचं. 4 तासानंतर मिक्सरला ग्राइंड करून तुम्ही याचे डोसे बनवू शकता. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, हे ऑप्शनल आहे. तांदूळ तुम्हाला टाकू वाटत असेल तर टाकायचे, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया जास्त वेळ न घेता, की आपण यामध्ये काय काय साहित्य घेतले, किती प्रमाणात घेतले ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण पाव किलो मूग घेतलेले आहेत. याला आपण स्वच्छ पाण्याने 4 वेळेस चांगलं धुवून घेतले आणि याला 4 तासासाठी आपण याला भिजण्यासाठी सोडून दिलं होतं. तर बघा, मूग आपले 4 तासानंतर किती मस्त चांगले फुगून असे वर आलेले आहेत. अशा प्रकारे तुम्हालाही मूग भिजवून घ्यायचे. या ठिकाणी आपण एक अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्याला पण आपण असं धुवून भिजू घातलेलं आहे. या ठिकाणी आपण गाजर घेतलेले आहेत, त्याचा असं खीस करून घेतलेला आहे. बीटरूट आहे, त्याला आपण एकदम बारीक खीस करून घेतला त्याचा. कांदे आहेत 2 मीडियम साईजचे, त्याला आपण एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे. याचा उपयोग आपण पुढे करणार आहोत. आता आपण जी मूग डाळ आपण भिजू घातली होती तिला आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. मित्रांनो, हे आपल्याकडून स्किप झालं होतं. आता आपण जे पण मिक्सरमध्ये मूग आणि तांदूळ वाटणार आहोत ना, त्यामध्ये आपण हे आलं आणि तुमच्या चवीनुसार मिरची, आता मी इथे 4-5 मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट कमी जास्त या प्रमाणात तुम्हाला घ्यायचं आहे. तांदूळ आणि डाळ मिक्स करून आता आपण याला वाटून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपलं बॅटर तिकडे मिक्सरला बारीक होत आहे, तोपर्यंत आपण डोस्याला लावायची चटणी तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघा 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आणि 2 मीडियम साईजचे टमाटर घेतले. या ठिकाणी आपण थोडेसे तिखटवाले लाल मिरच्या आणि त्या कलरवाल्या बेडगी मिरची काश्मीरी ते आपण वाटून घेणार आहोत.
थोडेसे धने, डाळवा, तीळ, जास्त नाही भाजायचं, फक्त एक आराम गरम भाजायचं बस, मंद आचेवरती, आणि याला काढून घ्यायचं. आता आपण कांदा, कांदा फक्त एवढा भाजला, यामध्ये आपण घेतलेले टमाटर ॲड करायचे. 5-6 पाकळ्या लसणाच्या, तर आपला कांदा, टमाटर, लसूण चांगलं परतून झालेलं आहे. आपण यामध्ये तेल टाकलेलं नाही आहे, असंच भाजतो याला. हे पूर्ण टमाटरचं पाणी आहे. यामध्ये आपण जे भाजलेत ना ते मसाले ॲड करू. चांगलं एकदा सगळ्यांना परतून घेऊया आणि मिक्सरमधून याला मस्त एकदम याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची, पाणी टाकून, जास्त नाही, थोडंसं. तो गॅस बंद करूया.
आता आपण याला मिक्सरमधून वाटून घेऊया. तर मित्रांनो बघा, हे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. बघा, ना पातळ ना घट्ट, बघा एकदम असं व्यवस्थित बनले ना डोश्यासारखं. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. हे बघा, आपण जे आता वाटण तयार केले बघा, ते पण कसं बनलं एकदम. चटणी बघूनच आलं ना तोंडाला पाणी. तर यामध्ये पण आपण मीठ ॲड करणार आहोत. त्याला पण एकजीव करून घ्यायचं. चला, आता आपलं बॅटर पण रेडी आहे. आता आपण डोसे बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा जो आहे आपला चांगला गरम झालेला आहे. तव्याला एकदम कडकडीत गरम करायचं पहिले, मग त्यावरती पाणी शिंपडायचं चांगलं असं आणि त्याला असं थंड करायचं तव्याला आणि मग पुसून घ्यायचं. आणि गॅस या ठिकाणी आपल्याला मंद आचेवरती ठेवायचा आहे, फास्टवरती नाही, म्हणजे थंड पण होणार आणि खालून गरम पण होत राहणार. त्यावेळेस मग आपल्याला यावरती बॅटर टाकायचं. बॅटर जे आपल्याला एकदम सेंटरला टाकायचे. हळूहळू हळूहळू असं असं गोल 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 फिरवायचं. जास्त मोठा नाही झाला तरी चालेल, छोटा झाला तरी चालेल. ना माझा डोसा मोठाच झाला पाहिजे असं काही नाही.
बॅटर जेव्हा आपलं हे सुकणार ना, मग त्यावरती तेल, बटर, तूप, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते जे तुम्हाला आवडेल. मग यावरती जाणार आपण बनवलेली चटणी. चटणीला जे आहे चांगलं असं सगळीकडून असं पसरून घ्यायचं. चांगलं असं पसरून झालं की थोडा वेळ थांबायचं. मग यावरती जाणार कांदा, मग थोडंसं गाजर, मग थोडंसं बीटरूट. या ठिकाणी तुम्ही स्किप पण करू शकता. जर तुम्हाला बीटरूट आवडत नसेल किंवा गाजर आवडत नसेल तुम्ही ते स्किप पण करू शकता. या तर तुम्हाला काही आवडत असेल तुम्ही याच्यामध्ये अजून काही ॲड पण करू शकता. आता आपण यावरती पनीर खीस करून घेणार आहोत. पनीर ॲड करतोय. मग आपण यावरती आता ॲड करणार आहोत चीज. आता डोसा जो आहे आपला चांगला शेकून झालेला आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत. एकदम हळूहळू गरम आहे, सावकाश असा गोल असा राऊंड करत करत काढून घ्यायचा. तर बघू शकता मित्रांनो, आपला मूग डाळीचा एकदम पौष्टिक डोसा बनवून रेडी आहे. चला तर मग मी आता तुम्हाला हा सर्व करून दाखवतो एका प्लेटमध्ये. तर बघा, हा आहे आपला पनीर चीज टाकलेला डोसा, जो मी तुम्हाला आता कट करून दाखवतोय.
आणि या ठिकाणी आपण टोमॅटो आणि ओलं नारळ याची चटणी बनवली होती. त्याची रेसिपी मी थोडी स्किप केली आहे, कारण व्हिडिओ जो आहे आपला खूप मोठा होत होता आणि खूप उशीर झाला होता. याची रेसिपी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि हा आहे आपला साधा डोसा, ज्यामध्ये फक्त बीटरूट आणि गाजर टाकलेला आहे आपण आणि कांदा. चला तर मग मी आता तुम्हाला हा टेस्ट करून दाखवतो. बघूनच तोंडाला पाणी सुटले. एक नंबर बनलेला आहे मित्रांनो, सांगू शकत नाही एवढा पौष्टिक आणि एवढा चविष्ट बनलेला आहे ना. तुम्ही अशा पद्धतीने बनवा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तरच आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.